पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून 100 कोटीपेक्षा टर्नओव्हर असलेल्या उद्योग कंपन्यांनी CSR फंडमधून 2% हे समाज उपयोगी कामासाठी मदत करावी आणि याच उपक्रमाचा एक भाग म्हणून लासनेअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, बुटीबोरी, नागपूर यांच्या वतीने आर्थिक बाजू कमी असलेल्या नवजात शिशु बालकांच्या उपचारासाठी मदत केली जाते. या अनुषंगानं देखील प्लेज फाउंडेशन मुंबई यांच्या सहकार्यानं मानवता किम्स हॉस्पिटल, मुंबई नाका येथे NICU पिडियाट्रिकमध्ये उपचार घेणाऱ्या बालकांसाठी CSR फंडातून दोन NICU unit व्हेंटिलेटर भेट देण्यात आले. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मानवता किम्स हॉस्पिटलचे संचालक राज नगरकर यांच्यासह उपस्थितांनी माहिती दिली.
आज प्लेज फाउंडेशन ही एक सेवाभावी संस्था आहे. त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह मिस्टर ॲलेक्स, मिस्टर चौधरी जे नागपूरहून आलेत, त्यांनी किम्स मानवता हॉस्पिटल येथील NICU म्हणजे नवजात शिशु विभाग व पिडियाट्रिक विभागाला दोन व्हेंटिलेटर्स डोनेट केलेले आहेत. आज जरी त्यांनी डोनेशन केलं आहे, तर याच्या आधीसुद्धा 10 ते 12 लहान मुलांच्या उपचारामध्ये त्यांनी आर्थिक सहाय्यसुद्धा केलेलं आहे. तर त्यांच्या ह्या सेवाभावी वृत्तीच्या माध्यमातून किम्स मानवता हॉस्पिटलची पिडियाट्रिक आणि NICU टीमला एक बळ मिळालेलं आहे की अजून अनेक लहान मुलांना आपण दुर्मिळ लाईक दुर्धर आजारातनं बाहेर काढू शकू आणि आर्थिक अडचणींमुळे कुठलाही लहान बाळ उपचारापासून वंचित राहू नये. हा जो किम्स मानवता हॉस्पिटलचा पहिल्या दिवसापासून हेतू आहे, तो हेतू पुढे कंटिन्यू राहील.
मेरा नाम ऑल्टन एलेक्स है. I am the co founder and director of Pledge Foundation. Thank you so much Lasner India Group दो NICU unit KIMS मानवता हॉस्पिटल में डोनेट करने के लिए. एंड लासनर इंडिया ग्रुप काफ़ी हेल्पफुल रहा है हमारे जर्नी में, बेबी फीडिंग सेंटर बनाने से लेके व्हील चेयर पूरा का पूरा सोसाइटी में देने से लेके सोलर स्माइल्स करके प्रोजेक्ट है, जिसमें हम पूरे गांव को लाइट अप कर चुके हैं सोलर स्ट्रीट लाइट्स ये सब प्रोवाइड करके. Thank you so much Lasner Group and Sachin sir and Ashwin sir, and thank you so much KIMS Manavata team for the support.
नमस्कार, माझं नाव सचिन बबनराव चौधरी. मी लासनेर इंडिया प्रायव्हेट लिमिटेडला डायरेक्टर म्हणून काम करतो. आता माननीय प्रधानमंत्रींनी 2022पासनं जे CSR donation संदर्भात एक युती काढली होती की ज्या कंपनीचा 100 CRच्या वरतं टर्नओव्हर आहे, त्या कंपनीने किमान 10% तरी CSRमध्ये डोनेट करावा. त्याचा मूळ उद्देश आहे की सोशल ज्याप्रमाणे इंडस्ट्रियलिस्ट वाढत आहे, तसं सोशल कामामध्ये पण भर यायला पाहिजे. त्याच उद्देशाने मी या वर्षाला प्लेज फाउंडेशन मुंबई यांना 25 लाखाचं डोनेशन मेडिकलच्या प्रयुक्त कामाकरता देण्यात आलं आहे. त्या कामाचा उद्देश हे आहे की आर्थिक स्थिती ज्यांची कमकुवत असेल, अशा परिवाराला त्यांच्या लहान बाळाच्या ट्रीटमेंटसाठी सहकार्य व्हायला पाहिजे, जेणेकरून ते बाळ त्याच्या आर्थिक दडपणाखाली दगावेल नाही. आमच्याकडनं आम्ही हेच प्रयत्न केलं की दोन NICU units, ventilator त्या बाळांच्या कामात येईल.
त्या अनुषंगाने प्लेग फाउंडेशन ह्या आमच्या प्रोजेक्टचे नेतृत्व करत आहे. त्यांनी मानवता किम्स हॉस्पिटल नाशिक डिस्ट्रिक्टला शोधून काढलं. तिथे होणाऱ्या रेग्युलर ॲक्टिव्हिटीज, लहान बाळांचे ऑपरेशन, तिथल्या डॉक्टरांचे कर्तृत्व, ह्या सगळ्या गोष्टीला बघून आम्ही ह्याला इनिशिएट घेतलेला आहे आणि आशा करतो येणाऱ्या भविष्यामध्ये ह्या मशीन्सने भरपूर गरीब फॅमिलींच्या बाळांचा प्रॉपर ट्रीटमेंट आणि त्यांचा जीवनशैलीचा बघण्याचा मार्ग उजळवेल आणि तसंच पुढील भवितव्यासाठी जशी यांचा अजून गरज असेल, त्या गरजेच्या अनुसार आम्ही अजून डोनेशन देण्याचा प्रयत्न करू. आणि याचसोबत मी माझ्या भरपूर शुभेच्छा प्लेग फाउंडेशन आणि किम्स मानवता हॉस्पिटलला देऊ इच्छितो.
याप्रसंगी लासनेअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर सचिन चौधरी, प्लेज फाउंडेशनचे ऑड्रन एलेक्स, डॉक्टर निलेश सिंग, ॲलेक्स डॅनियल यांच्यासह डॉक्टर्स आणि कंपनीचे पदाधिकारी तसंच प्लेज फाउंडेशनचे एम्प्लॉईज उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.